नाही, ती सुरमई आहे, हा कुप्पा आहे.
कसली मच्छी काय घ्यायचा प्रश्न पडतो मच्छीला गेल्यावर. <laughs> श्री गुड मॉर्निंग, झाली job. Hello everyone, welcome back to our channel. खूप खूप स्वागत आहे तुमचं jagnik या चॅनलवर. तर आज आहे संडे आणि आमची सकाळी मस्त मॉर्निंग झालेली आहे. आज खूप लवकर उठलो आहे आम्ही खूप दिवसानंतर, कारण की रोज सकाळी Nikesh जॉबला जातो आणि मग आम्ही थोडा लेट उठतो, श्रियान आणि मी. पण आज आमचा पिल्लू पण लवकर उठलेला आहे आणि मस्त देवपूजा वगैरे झालेली आहे. आमचा दोघांचा ब्रेकफास्ट पण झालेला आहे. आणि खूप दिवसापासून मच्छी नव्हती खाली, तर आज संडे आहे, तर आज आम्ही चाललो आहे मच्छी मार्केटला. पण त्याआधी आमच्या पिल्लूची आणि निकेशची दोघांची मस्ती बघा, म्हणजे डॅडाची आणि श्रीची दोघांची खूप मस्ती चालू आहे. आणि पिल्लू पण आज खूप खुश आहे, कारण डॅडा घरात आहे. रोज उठल्यानंतर ते ते असा करतो, शोधतो म्हणजे त्याला की तो नाही आहे घरात. जर तो आज उठला आणि समोर दिसला तर लवकरच तो उठला, 10 वाजता त्याची मॉर्निंग झालेली आहे.
नाही, ती सुरमई आहे, हा कुप्पा आहे.
काय मच्छी फ्राय, कसली मच्छी काय घ्यायचा प्रश्न पडतो मच्छीला गेल्यावर. कोणता तरी कुठला मासा काय कुठला तरी मासा होता तो आणला. सुरमई पण बरोबर नव्हती, पापलेट तर आम्हाला तशी पण जास्त नाही आवडत. आणि कोलंबी ती व्हाईटवाली होती, लालवाली कोलंबी नाही मिळाली, तर कुठली तरी माशाची तुकडी आणली. आता हे फ्राय करते आणि हे रश्श्यासाठी काढलं. रस्सा कोण मी नाही खात, निकेशसाठी रस्सा. सो आता बघू टेस्ट कशी लागेल काय माहिती. आणि आता दिवसभर आज काय काय करू ते तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये बघाल. आणि तिथं मस्त मी मॅरिनेट केलेलं आहे. आणि आमचं कार्टून बघा. पॉट पॉट नियू
वा वा वा.
पॉट पॉट मी पॉट पॉट.
एक नंबर. कधी होते कधी जेवते झालं. खतरनाक एकदम मसालेदार मसालेदार. श्रेयांच्या पण तोंडाला पाणी आलंय. हा काय ना, श्रेयांच्या पण तोंडाला पाणी आलंय. खाणार श्रेयान तू? हा.
<laughs> श्री गुड मॉर्निंग. झाली झोप, पपड्याची झोप झाली. No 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 no. उठवा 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 उठवा. कोणाला उठवते सोना? Good morning. चला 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 चला, जायचं आपण. चला क्वात क्वात.
श्रेयान, संध्याकाळची गुड मॉर्निंग झालेली आहे.
मगाशीच झाली ना.
आणि श्रियान बघा आमचा सगळा पसारा इकडे तिकडे इकडे तिकडे इकडे तिकडे.
श्रेयो, झाकण लाव, झाकण लाव, लाव लवकर लाव, लवकर.
श्रेयान चला झाकण लावा.
तो खेळणार नाही आहे पिल्लू.
तुला श्रेयान चहा पाहिजे? चहा पाहिजे तुला? नाही रे बाबा, आता नाही. हा, चहा नाही प्यायचा.
तर मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही निघालो बाहेर. चाललोय ओल्ड panvel मध्ये. भाजी वगैरे संपलेली आहे, सो ते घ्यायला चाललो आम्ही आता. आणि एक दिवस पण असा संडे नाही गेलेला आहे की Nikesh घरामध्ये राहिलाय मस्त आराम करत. आता मस्त वेदर झालेला असं वाटतं मस्त घरामध्येच बसावं मस्त गॅलरीमध्ये. हा बोल बोल. पण शेवटी निघालो आम्ही बाहेर. आता चाललोय आम्ही मार्केटमध्ये, है ना पिल्लू? मस्त panvel मध्ये फिरतोय आम्ही. किती दिवसानंतर ओल्ड panvel मध्ये आलो.
बरेच दिवस झाले.
हा, Nikesh ला खरेदी करायला आलोय आता.
कंटाळा आला, पाऊस पण आहे, चालत चालत चाललोय, चप्पल स्लिप मारते.
पण आता गर्दी नाही, संध्याकाळचं जरा बरं वाटतंय है ना.
संध्याकाळी बरं वाटतं, गाडी पण लावायला चान्स आहे. ते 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 ते
चलो बघू काय खरेदी करतोय. कधीपासून मला शॉपिंग करायची आहे, तर बघू काय करतोय.
लॉंग आहे ना?
तेच मी बोलली लॉंग आहे का
लांब आहे.
तो पहिला वाला.
तेच कलर आहेत ना
श्रीहान बाबू कुठे आहे? ए श्रेयू, ए श्रेयू.
ते ऑलरेडी असतातच ना आपल्याकडे.
आणि इकडे बघा आमचे काय चालू आहे. दीदी हाय करा सगळ्यांनी. आले बापले.
आम्ही बाबूला खेळवायला आलो. बाबूने आता आंघोळ केली.
बाय. अरे बापले.
बाबू ललतो म्हणून बाबूला खेळवायला दोन दोन दिद्या आल्या.
हो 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 हो. आता आम्ही मस्त मस्त निन्नी करणार. अरे बापले. दीदी, यातली ऋत्वी दीदी कोण आहे आणि धनश्री दीदी कोण आहे? आले वा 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 वा. शो आम्ही आजचा दिवस असा मस्त स्पेंड केलेला आहे, आहे ना पिल्लू? आणि कुठे गेलेलो आपण? कुठेच नाही. माऊ आणि मामा गेले आपल्याला फसून. ए बाबड्या, आज संडेला आपण कुठेच नाही गेलो ना? कात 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 कात. निकेश, काय आजचा दिवस?
आजचा दिवस मस्त आहे. काय टाइमपास आमचा.
दिवसभर एकच
वाजले किती? 11:45.
दिवसभर एकच दीदी होती.
हा.
आज दुसरी आता दुसरी दीदी आलेली आहे.
11:45 वाजले आणि आता बघा दोन दोन तिथे खेळवायला आलेले आहेत बाबूला.
चलो बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय बाय करा सगळ्यांनी.